साहेब, तुमचं नाव सांगून सुरुवात करा.
मी चंद्रशेखर टेंभुर्णे, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद भंडारा. पत्र परिषद या- आम्ही यासाठी घेतो आहोत की महाराष्ट्राच्या सरकारने निवडणुकीच्या दरम्यान सांगितलं होतं की आमचे सरकार निवडून आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले नाही. या नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या वेळी त्यांनी घोषणा केली की धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार पर्यंत आम्ही बोनस देऊ आणि त्या पद्धतीचे पत्रक सुद्धा महाराष्ट्राच्या सरकारने काढलेलं आहे. पण प्रत्यक्ष ज्या शेतकऱ्यांनी आपले धान खरेदी केंद्रावर विकले अशा शेतकऱ्यांना त्यांनी बोनस दिलं. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलाय अशा शेतकऱ्यांना काही बोनस देण्यात आलेला नाही. जी आर मध्ये स्पष्ट आहे की ज्या शेतकऱ्यांनी धान विको अथवा विकू नये अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देऊ अशा प्रकारची घोषणा करून जी आर सुद्धा काढलेला आहे. पण जी आर सुद्धा काढलेला आहे, हा जी आर आहे त्याचा. या जी आर मध्ये स्पष्ट तरतूद आहे. पण अजूनपर्यंत म्हणजे नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांनी काही बोनस दिलेला नाही. आमची मागणी आहे की अशा सर्व शेतकऱ्यांना आपण बोनस द्यावा. ते यासाठी खरेदी केंद्रावर त्यांनी धान विकलं नाही की जे हलक्या वाणीचे धान असतात, जे कमी दिवसामध्ये निघतात. जेव्हा शेतकऱ्यांचे धान निघतात तेव्हा यांचे खरेदी केंद्र सुरू राहतच नाही. धान विकल्यानंतर पंधरा पंधरा वीस वीस दिवसानंतर धान खरेदी केंद्र सुरू होतात आणि शेतकरी अगोदरच कर्जबाजारी असते. त्यांना मजुरांचे पैसे द्यावे लागतात, त्यांना ट्रॅक्टरचा भाडा द्यावा लागते, खतवाल्याचे पैसे द्यावे लागतात आणि म्हणून त्यांना आपला धान व्यापाऱ्यांना विकावं लागते. त्यावेळी जर खरेदी केंद्र सुरू असते तर आमच्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्याला धान विकायची काही गरज नाही. परंतु खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला धान विकलेलं आहे. त्यांनी ई नोंदणी केली, त्यांनी आपल्या ऑनलाईन नोंदणी केली आणि म्हणून या जी आर नुसार सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांनी बोनस द्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी बोनस दिला नाही. फक्त प्रत्यक्ष धान विकणाऱ्या शेतकऱ्यांनाच त्यांनी बोनस दिला आहे. आमची मागणी आहे की आपण केलेली घोषणेनुसार आणि काढलेल्या जी आर नुसार सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना आपण बोनस द्यावं अशी आमची मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे, उन्हाळीच्या धान आमच्या शेतकऱ्यांनी सरकारला विकलेला आहे. अजूनपर्यंत आमच्या उन्हाळी धानाचे पैसे सरकारने दिलेलं नाही आणि बऱ्याचशा लोकांनी आपल्या धानाची नोंदणी केलेली आहे.
ई पीक करून, परंतु शेतकऱ्यांचे धान अजूनही सरकार घेण्यास तयार नाही. हा हा धान आहे आणि हा धान जो आहे हा धान आमच्या शेतकऱ्यांचा उघड्यावर पडून आहे, पाण्याने खराब होत आहेत, ताडपत्र्या टाकून आम्ही झाकलेले आहोत. अजूनपर्यंत सरकारने मात्र हे जे धान आहे हे धान खरेदी केलं नाही. आमची मागणी आहे की उन्हाळी धानाचे पैसे आपण ताबडतोब द्यावं ज्यांनी विकला अशा शेतकऱ्यांना, आणि ज्या शेतकऱ्यांचे धान उघड्यावर पडून आहेत अशा शेतकऱ्यांचे धान खरेदी आपण ताबडतोब करावं, अशी मागणी घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरासमोर आमरण उपोषण आंदोलन सर्व शेतकरी मिळून करणार आहोत.
अगर त्यांनी आमरण उपोषणाला परवानगी दिली नाही किंवा तिथे बसू दिलं नाही तर समोरचं पाऊल काय राहणार?
आम्ही यावेळेस अत्यंत आक्रमक आहोत, ते यासाठी की आमच्याजवळ पैसा नाही, खायला सुद्धा आम्ही मजबूर आहोत. आमच्यावर दुकानदाराचे पैसे आहेत, मजुरांचे पैसे आहेत, ट्रॅक्टरवाल्यांचे पैसे आहेत, खतवाल्यांचे पैसे आहेत. त्या पैशासाठी वारंवार तगादा आमच्या घरी लावत असतात. घरी राहण्याची आमची इच्छा होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या घरासमोर उपोषण करणार आहोत. जर त्यांनी आम्हाला बसू दिलं नाही, जरी आम्हाला त्यांनी तुरुंगात टाकलं तरीही आम्ही तुरुंगात जाण्यास तयार आहोत, कारण घरी उपाशी राहण्यापेक्षा किमान तुरुंगात तरी आम्हाला जेवण पोटभर मिळेल. चौदा ऑगस्ट पासून आम्ही त्यांच्या घरासमोर उपोषण करणार आहोत.